वैजापूर टाईम्स या डिजिटल न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. पाहूया तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. विज्ञान भित्तीपत्रक स्पर्धेत शिऊरच्या संत बहिणाबाई विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा तृतीय क्रमांक. वैजापूर येथील सहकार मंत्री दिवंगत विनायकराव पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त शहरातील विनायकराव पाटील महाविद्यालयात विज्ञान भित्तीपत्रक अर्थात पोस्टर प्रेझेंटेशन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत शिऊर येथील संत बहिणाबाई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाने सहभाग घेतला. उच्च माध्यमिक गटात शाळेच्या विद्यार्थ्यांनी यावेळी तृतीय बक्षीस पटकावले. पोस्टर हे ऋतुजा जाधव आणि रेणुका जाधव या विद्यार्थ्यांनी तयार केले होते, तर आर्यन खंबायते आणि ऋषी जगदाळे या विद्यार्थ्यांनी त्याचे सादरीकरण केले. महाविद्यालयाच्या विज्ञान विभागातील प्रशांत मगर, जे. आर. जाधव, पंकज साळुंके, बोंबले आणि शाळेतील राऊत, गणेश डोंगरे व श्रीमती साळुंके यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. संस्थेचे अध्यक्ष जे. के. जाधव, सचिव एकनाथराव जाधव, प्राचार्य उत्तमराव सानप, प्रशासकीय अधिकारी शेखर देशमुख, सुनील सूर्यवंशी आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विजेते विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले. वैजापुरात केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रुग्णांना मदत. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले केंद्रीय राज्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्त वैजापूर येथील शासकीय रुग्णालयात रुग्णांना फळे व बिस्किट वाटप करून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. रिपब्लिकन पक्षातर्फे देशभर संघर्ष दिन म्हणून आठवले यांचा वाढदिवस साजरा करण्यात येतो. याचप्रमाणे वैजापूर येथेही तालुकाध्यक्ष बाळासाहेब त्रिभुवन, सरचिटणीस सागर त्रिभुवन, उपाध्यक्ष संजय उबाळे, बाबासाहेब निकम, सागर सोनवणे, शहराध्यक्ष श्रीकांत जाधव, प्रवीण शिंदे, संकेत त्रिभुवन, रमेश वाघ, जीवन पठारे, राहुल त्रिभुवन आदी पदाधिकाऱ्यांनी हा वाढदिवस साजरा केला. मध्यवर्ती बँकेचे शाखाधिकारी वाघ यांनी दिली आईवडिलांच्या स्मरणार्थ मठासाठी देणगी. श्री संत शंकरस्वामी महाराज समाधी संस्थानाच्या माध्यमातून पंढरपूर येथे मठाची जागा आणि बांधकामासाठी देणगी उभारली जात आहे. हे पाहून शिऊर येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेचे शाखाधिकारी बाबासाहेब विनायक वाघ यांनी संस्थांकडे 71,000 रुपयांची देणगी दिली. शिऊर हे गाव संतांची भूमी म्हणून प्रचलित आहे. येथे थोर संत शंकरस्वामी महाराज यांची मोठी समाधी मंदिरा संस्थान आहे. संस्थांचा विस्तार पाहता दरवर्षी हजारो भाविक येथून पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी दिंडीत जातात. या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी संस्थानाने स्वतःच्या मालकीची जागा खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी योगदान म्हणून येथील जिल्हा बँक शाखाधिकारी बाबासाहेब वाघ यांनी वडील विनायकराव वाघ, आई सखुबाई वाघ यांच्या स्मरणार्थ 71,000 रुपयांची देणगी दिली. यावेळी संस्थांचे उपाध्यक्ष सारंगधर महाराज भोपळे, सुनील पैठण पगारे, बबनराव जाधव, नितीन चुडीवाल, अनिल भोसले, विजय उगले तसेच बँकेचे कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. वैजापूर टाईम्स बातमीपत्रासाठी संजय पगारे, वैजापूर.